मंचच्या वतीने आत्ताच सोलापुरातील समाज कल्याण केंद्रामध्ये एक मिटिंग घेण्यात आली. त्या मिटिंगलासाठी त्यांनी हॉल बुक केला होता, परंतु त्यांना त्याच्यामध्ये परवानगी नाकारण्यात आल्याने या सगळ्यांनी इथं मांड्या घालून बसून यांनी आत्ताचा कार्यक्रम केला, म्हणजे मिटिंग. परंतु आजच्या याच्यामध्ये त्यांची एक नाराजी दिसून येते. हा विषय आहे चिमणीचा, हा विषय आहे विमानतळाचा, हा विषय सोलापूरच्या भवितव्याचा, असं त्यांचं म्हणणं आहे. नेमकं जाणून घेऊया आज मिटिंग कशासाठी झाली आणि हे सर्व मंडळी जे नेहमी पाठपुरावा करतात ते आज समाज कल्याण केंद्रासमोर मांड्या घालून का बसले? विजय, नेमकं हा काय प्रकार आहे, कशासाठी नेमकं तुम्ही असं करताय?
सर्व सोलापूरकरांना नमस्कार. आज तमाम सोलापूरकरांच्या वतीने जो काय ज्वलंत विषय आहे, होटगी रोड विमानतळावरनं नागरी विमानसेवा सुरू करण्यासाठी आज आम्ही इथं सगळेजण सर्वसामान्य सोलापूरकरांची एक जाहीर मीटिंग आयोजित केली होती. त्याचं रितसर बुकिंग पावतीसहित आम्ही इथं केलं होतं. तरी देखील दडपणशाहीची हद्द बघा, आमचं ऐन वेळेला आम्हाला हा हॉल उपलब्ध करून देण्यात येणार नाही असं प्रकारचं खोटं नाटक हे करून, फोनाफोनी करून, एक प्रकारचा दबाव निर्माण करून आमचा जो सर्वसामान्य सोलापूरकरांचा जो आवाज आहे तो दाबण्याचा आज कुठंतरी प्रयत्न झालेला आहे, जो निंदनीय आहे, निर्लज्जपणाचा कळस असलेला आहे. त्यानिमित्त आम्ही सोलापूरच्या जिल्हा प्रशासनाचा जाहीर असा निषेध करतो. निषेध, निषेध, निषेध. सर्वसामान्य सोलापूरकरांचा हा दडपणाशाहीच्या विरोधात जो आवाज आत्ता आम्ही उठवण्याचा प्रयत्न करत आहोत, जर अशाच पद्धतीने जर पुढं होत गेला तर सोलापूरकर खरंच फार उग्र असे आंदोलन करतील आणि याची झळ दिल्ली आणि मुंबईपर्यंत दिसल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. जसं शेतकऱ्यांनी एका ठिणगीपासनं आंदोलनाची सुरुवात केली होती, तसं आंदोलन सोलापूरपासनं पेटलेलं तुम्हाला दिसेल.
आपण पाहू शकतो की इथं काही सर्वजण या या क्षेत्रातले दिग्गज लोक आलेले आहेत. प्रत्येक वेळेस चिमणीचा प्रश्न हा ऐरणीवर आलेला असतो. सर्वोच्च न्यायालयाचा आदेश झाला, त्याच्यानंतर महापालिकेने पाडकामाची नोटीस काढली, परंतु अजूनही त्याच्यावर काय होत नाही. आणि मध्यंतरी जेव्हा प्रदूषण मंडळाने आदेश दिले की त्या संदर्भात ते वीज पुरवठा बंद करावा, पण अशा वेळेससुद्धा अजून ते नेमकं असं चित्र स्पष्ट झालं नाही. त्याच वेळेस काही शेतकरी वर्ग आला आणि त्यामुळे चिमणी पाडकामाला परत एकदा स्टे लागला. काय सांगाल?
वास्तविक पाहता चिमणीच्या पाडकामाकरिता चिमणी जी आहे ते थंड होण्याकरता जो कालावधी लागतो त्या कालावधीकरता त्याचा वीज पुरवठा खंडित करण्यात यावा असा आदेश दिलेला होता. सदर आदेश दिल्यानंतर जेव्हा MSEBचे अधिकारी दिघे साहेब ही तिची जबाबदारी असताना सकाळी जाऊन सांगतायत की आम्ही संध्याकाळी चिमणी पाडायला येतो आहे म्हणून, म्हणजे लाईट कट करायसाठी येतो आहेत, आणि ज्यावेळेस संध्याकाळी ते जात आहेत तर त्या ठिकाणी अत्यंत तुटपुंजा असा पोलीस फौजफाटा आणि त्याचबरोबर शेतकरी आणि काही कारखान्यातील लोक तिथं त्या ठिकाणी गेटसमोर बसलेले आहेत आणि ते मज्जाव करतायत. वास्तविक पाहता त्याच ठिकाणी सरकारी कामात अडथळा आणला हे अगोदरच त्यांनी तिथं जाहीर करून त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे होती. यापूर्वी देखील सोलापूर विकास मंचने पोलीस आयुक्त यांच्याकडे एक निवेदनही दिलेलं होतं. त्या निवेदनामध्ये सांगितलेलं होतं की मागील वेळेस जे घडलेलं आहे ती वस्तुस्थिती पाहता या वेळेला त्या ठिकाणी लोक जमणार नाहीत याची काळजी घेऊन पोलीस व्यवस्था तेवढी ठेवण्यात यावी, परंतु त्या बाबतीतही दुर्लक्षपणा झालेला आहे. आणि त्यानंतर जेव्हा दिघे साहेब तिथं गेले आणि हा जेव्हा गोंधळ झाला त्यानंतर त्यांनी सांगितलं की स्थगिती दिलेली आहे आणि स्थगिती दिलेली असल्यामुळे आता आम्ही काही कारवाई करू शकत नाही. परंतु ज्या प्रदूषण मंडळांच्या अधिकाऱ्यांनी स्थगिती दिली म्हणून सांगितली, जेव्हा त्यांच्याशी चर्चा केली त्यावेळेला ते टेलिफोनिक चर्चेमध्ये सांगतायत की एकदा आम्ही कट करायचा आदेश दिल्यानंतर आम्हाला तो आदेश मागं घेता येत नाही, त्यामुळं आम्ही कोणतीही स्थगिती दिलेली नाही. त्यांना विचारलं मग तुम्ही फोनद्वारे काही चर्चा केली आहे का, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की फोनद्वारे अथवा कोणत्याही प्रकारे मी कोणतीही चर्चा या संदर्भात केलेली नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. म्हणजे एकंदरीत सोलापूरकरी जनतेच्या भावनेशी हा कुठेतरी खेळ चालू आहे असं मला वाटतंय.
वकील साहेब, चिमणी पडावी त्याचबरोबर विमानसेवा सुरू व्हावी यासाठी आपण वेळोवेळी आग्रही आहेत. आपण यासाठी रस्त्यावर सुद्धा लढाई केलेली आहे. आता जस्ट एक मिटिंग झाली आहे, मिटिंग सध्या चालू पण आहे. नेमकं काय सांगाल, सोलापूरकरांना कसं आवाहन करणार आणि नेमकी ही परिस्थिती काय आहे?
आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या सहवीज निर्मिती विद्युत प्रकल्पाची ती चिमणी ते धुराडे आहे. ती चिमणी ही साखर उत्पादनाशी मुळीच संबंधित नाही. त्याबाबत साखर कारखान्याकडून त्याच्या
वकील साहेब अगदी बरोबर बोलताय. याच्या विशेष लोकांमध्ये मोठा गैरसमज आहे. सर्वांना काय वाटतं की जर ते चिमणी जर पडली तर आमची अक्षरशः उपासमार होईल, शेतकऱ्यांना अडचणी येतील, आम्ही रस्त्यावर येऊ असं त्यांना वाटतं. आत्ता मात्र तुम्ही चांगल्या पद्धतीने खुलासा केला आहे की त्याच्यामुळे काही नुकसान होणार नाही.
तर मी आता सांगितलं की ती सु किंवा कुप्रसिद्ध चिमणी ही सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या सहवीज निर्मिती प्रकल्पाची आहे. त्यामुळे सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या साखर उत्पादनामध्ये एका ग्रॅमचा सुद्धा फरक पडणार नाही आहे आणि ते धुराडं पाडल्यानंतर 3 ते 4 दिवसामध्ये तो साखर कारखाना सुरू होऊ शकतो.
हे शाबित झालेलं आहे की त्या सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या सहवीज निर्मिती प्रकल्पाचं ते धुराडं, ती चिमणी ही बेकायदेशीरच आहे. कारण कोणतीही सोलापूर महानगरपालिकेची कोणतीही पूर्व परवानगी न घेता आणि विमानपत्तन प्राधिकरणाची कोणतीही पूर्व परवानगी न घेता ती 90 मीटर उंचीची चिमणी बांधण्यात आलेली आहे, ती बेकायदेशीर आहे. परंतु ती चिमणी बेकायदेशीररित्या बांधलेली असली तरीसुद्धा ती चिमणी नियमित करून घेता आली असती, कारण 2014मध्ये सोलापूर महानगरपालिकेने सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याला जी नोटीस दिलेली आहे कलम 478 अन्वये, त्यामध्येच उल्लेख आहे की ही चिमणी तुम्ही एका विशिष्ट कलमाद्वारे नियमित करून घेऊ शकता. परंतु आज तागायत सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्यानं ती चिमणी ही नियमित करून घेतलेली नाही आहे. म्हणजेच ती सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची ती चिमणी ही सोलापूरच्या विकासावर, सोलापूरच्या विकासाच्या छाताडावर थया थया नाचणारी राक्षसरूपी बेकायदेशीर अशी ही अस्तित्व असलेली व्यक्ती आहे आणि ती चिमणी पडलीच पाहिजे. परंतु हे सोलापूरच्या नागरिकांना निदर्शनास येऊ लागलेलं आहे की ही बेकायदेशीर चिमणी पाडण्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचं प्रशासन म्हणजेच सोलापूरचा कलेक्टर की जो विद्यमान सोलापूर महानगरपालिकेचा प्रभारी आयुक्त आहे मिलिंद शंभरकर, सोलापूर महानगरपालिकेचा आयुक्त पी शिवशंकर आणि सोलापूर शहराचे पोलीस खाते, हे तिन्ही खाते हे त्यांची ही जबाबदारी आहे की कायदा पाळणं, कायद्याचं पालन करवणं. परंतु पोलीस खाते, कलेक्टर आणि सोलापूर महानगरपालिकेचा आयुक्त हे तिन्ही अधिकारी आणि त्यांच्या हाताखालील सरकारी अधिकारी कर्मचारी हे चिमणी वाचवण्याचं बेकायदेशीर कुकृत्य करत आहेत. चिमणीला अभय देणं, त्याला संरक्षण देणं आणि चिमणी पाडण्यास प्रतिबंध करण्यासाठी प्रोत्साहन देणं अशी कार्य करत आहेत. म्हणून सोलापूर परिसरातील लाखो नागरिकांतर्फे माझा सोलापूरचा कलेक्टर शंभरकर, सोलापूर महानगरपालिकेचा आयुक्त पी शिवशंकर, सोलापूर शहराचे आयुक्त श्री हरीश बैजल आणि त्यांचे जे सहकारी DCP आहेत, ACP आहेत, त्यांच्यावर माझा सोलापूरकर जनतेच्या वतीने आरोप आहेत की तुम्ही सर्वजण मिळून सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची चिमणी वाचवण्याचं पापी कारस्थान करत आहात.
एक अशी उत्कट प्रतिक्रिया आणि एक जळजळीत प्रतिक्रिया आत्ता खतीब वकिलांनी दिलेली आहे. माझ्यासोबत डॉक्टर सारडा आहेत. सर, नेमकं काय सांगाल?
नमस्कार. ॲक्च्युली आम्ही कुठल्याही पक्षाच्या विरोधात किंवा पक्षाच्या फेवरमध्ये नाही आहे.
सर, कृपया आपलं नाव सांगा.
हां, मी doctor Sudeep Sarda, Indian Medical Association त्याची हॉस्पिटल बोर्ड ऑफ इंडिया म्हणून एक विंग आहे, त्याचा चेअरमन आहे. तर मी IMAतर्फे आलेलो आहे इथे. तर मला असं वाटतं की सोलापूरच्या डेव्हलपमेंटमध्ये मेडिकल फील्डचं बऱ्यापैकी मोठं योगदान आहे आणि सोलापूर हे मेडिकल हब होतं आहे आणि झालेलं आहे. सोलापूर आसपासचा परिसर, त्यानंतर मग पुणे, मुंबई, हैदराबाद इकडून बरेच रुग्ण सोलापुरात येत असतात. तर त्यांचं ये जा जे काही आहे ते आपल्याला विमानसेवेनी नक्कीच फायद्याचं ठरेल. इवन सोलापूरमध्ये ज्या काही कॉन्फरन्सेस होतात त्या चांगल्या मोठमोठ्या कॉन्फरन्स अरेंज करायची सोलापूरच्या डॉक्टरांची IMAची कॅपॅसिटी आहे. परंतु नॅशनल आणि इंटरनॅशनल कॉन्फरन्स जर अरेंज करायची असेल तर आपल्याला एअरपोर्टची गरज आहे. त्याच्याशिवाय आम्हाला त्या कॉन्फरन्स करू शकत नाही आम्ही. तर त्या दृष्टीने सुद्धा आम्हाला गरजेचं आहे. अगदी अवयवदान असू दे किंवा वेगवेगळे इंजेक्शन्स असू दे.
डॉक्टर साहेब, मध्यंतरी एक ग्रीन कॉरिडॉरचा विषय होता, परंतु हे अवयव मात्र जाऊ शकले नाहीत कारण विमानसेवेचं काय अडचण आली होती, हे खरं आहे?
अगदी खरं आहे. म्हणजे अगदी त्याच्यासाठी स्पेशल अरेंजमेंट झाली आणि काही तासामध्ये जर आपण काही गोष्टी अरेंज करू शकलो तरच आपल्याला ते शक्य आहे. आणि प्रत्येक वेळेस काही जसं ग्रीन कॉरिडॉर अरेंज करणं हे प्रत्येक वेळेसच शक्य होईल असं नाही, तर त्या दृष्टीने हे अगदी महत्त्वाचं आहे.
त्यासाठी एअरवे हवाच आहे.
बिलकुल हवा आहे. एअरवेचा नक्की फायदा होतो आणि त्याचा रेग्युलर वापर जर असेल तर कोणीही त्याचा फायदा घेईल. मग कुठलाही पेशंट एअरलिफ्ट करणे वगैरे वगैरे यासाठीही त्याचा फायदा होतोच. तर त्यामुळे इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे आम्ही अगदी स्ट्रॉंग असं आवाहन करतो आहे की जे असतील ते सगळे अडथळे दूर करून विमानसेवेचा लवकरात लवकर वापर सुरू व्हावा, हीच आमची मनापासून इच्छा. धन्यवाद.
मेडिकल हब होत असलेले सोलापूरला या चिमणीचा पर्यायाने विमानसेवेचा जर विमानसेवा सुरू झाली नाही तर अडथळा येतो आहे, आता डॉक्टरांनी सांगितलं. माझ्यासोबत जर सोलापुरातील प्रसिद्ध असे मोबाईल विक्रेते आहेत, म्हणजे नेमकं काय सांगाल सर?
महेश चिंचोळे. नमस्कार, मी महेश चिंचोळे, सोलापूर मोबाईल असोसिएशनचा एक प्रतिनिधी म्हणून बोलतो आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की काम कुठपर्यंत आलं आहे आणि कशा पद्धतीनं आत्ता आमच्या सहकाऱ्यांनी सगळ्यांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे. मी जास्त न सांगितलेलं बरं. एवढंच विषय आहे की वर्षानुवर्ष जो काही कुठल्याही गोष्टीचं जे काही शहराचं जे काही विकास असतो तो सगळा आर्थिक विकास असू दे, कुठला सामाजिक विकास असू दे, मेडिकलचा विकास असू दे, कुठल्याही पद्धतीचा जो विकास असतो त्याचा मुख्य स्रोत असतं की ते दळणवळण. तर बाकी सगळं आपली आज सोलापूरची स्मार्ट सिटी आहे हे आपल्याला सगळ्याला माहिती आहे, पण या स्मार्ट सिटीमध्ये सगळ्यात मुख्य अडथळा जो आहे की तो म्हणजे आपली विमानसेवा. याच्यामुळे आपल्याला मागे 10 वर्षापासून सातत्याने आपण पाठीमागे राहतो. तर माझी आयुक्त साहेबांना किंवा प्रशासनाला एवढीच कळकळीची विनंती आहे की स्मार्ट सिटीसोबत आपले जे काही पुढच्या गोष्टी स्मार्ट प्लॅनिंग आहे हे तात्काळ त्याच्यावर अंमलात आणावं आणि सोलापूरचा खुंटलेला विकास अधिक जोमाने करावा, जेणेकरून जनता देखील तुम्हाला त्याच्या बाबतीत आशीर्वाद देईल, एवढंच मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
सोलापुरातील विमानसेवा सुरू व्हावी यासाठी प्रारंभाने अगदी स्टार्टिंगपासून प्रयत्न करणारे इंजिनियर भोसले साहेब माझ्यासोबत आहेत. भोसले साहेब, सध्याला तुम्ही बघता की विविध अडचणी निर्माण होत आहेत आणि त्याच्यामुळं विमानसेवेला उशीर होतो आहे.
गेल्या कमीत कमी 3 ते 4 वर्षापासून वेकअप सोलापूर फाउंडेशनच्या माध्यमातून कायम प्रयत्न करतो आहे. आज तर त्याचा कहर झाला. जो हॉल बुकिंग केला होता, हॉल बुकिंगमध्ये केलेला असतानासुद्धा जाणीवपूर्वक ते बैठकीसाठी उपलब्ध करून दिलं नाही. ही अशी दडपशाही जर करत असाल तर सोलापूरची जनता या बाबतीत पेटून उठेल. आणि आम्ही या चॅनलच्या माध्यमातून इशारा देतो की येत्या सोमवारी आपण कलेक्टर साहेबाला घेराव घालून निवेदन देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये सर्व गोष्टीचा सोक्षमोक्ष होईल आणि सोलापूरची जनता यासाठी पेटून उठेल असे मला विश्वास आहे. आणि या प्रशासनाची जी नाकर्तेपणा आहे तो सुद्धा सिद्ध होत आहे.
नमस्कार सर्वांना. मी एक IT engineer आहे आणि एक आर्किटेक्ट आहे. माझं नाव अरविंद रंगा आहे. मी गेल्या 10-15 वर्षापासून या फील्डमध्ये आहे. स्पेसिफिकली IT कंपन्या या सोलापूरमध्ये येत नाही आहे, त्याचं रिझन म्हणजे एअरपोर्ट नाही आहे म्हणून. मी जवळपास 15 ते 20 कंपन्यामध्ये काम केलेलं आहे. बऱ्याच कंपन्यांनी मला हेच सांगितलं की तुमच्या सोलापूरमध्ये एअरपोर्ट नाही आहे, तर इथं कंपन्या आम्ही आणू शकत नाही आहे. तुम्ही पुण्याला ऑफिस टाका किंवा मुंबईला ऑफिस टाका, बेंगलोर ऑफिस टाका. तरी मी त्यांचं न ऐकता सोलापूरमध्ये माझा ऑफिस स्टार्ट केलेला आहे. आता माझे क्लायंट जे बाहेरच्या देशात आहेत ते यायची त्यांची इच्छुक आहे, पण इथं एअरपोर्ट नसल्यामुळे त्यांना येता येत नाही आहे. तर ही खूप महत्त्वाची गरज आहे IT इंडस्ट्रीसाठी आणि इंजिनिअरिंग कंपन्यांसाठी. ही बेकायदेशीर चिमणी पाडावी म्हणजे पाडायलाच पाहिजे आणि ह्याच्यासाठी आम्ही आयुक्तांना आणि प्रशासनांना सगळ्यांना घेरा घालायचं हे केलेलं आहे आणि एका जन आंदोलनमधून या चिमणीचा पाठपुरावा करून हे कसंही ह्या चिमणी पाडण्यासाठी जे काही कोर्टाने आदेश दिलेला आहे ते कंपल्सरी इम्प्लिमेंट व्हायला पाहिजे. भले आपल्या इथले लोकप्रतिनिधी आपल्याला साथ नाही आहेत, पण आपण ॲज अ पब्लिक म्हणून आपले रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून ही कंपल्सरी याच्या पाठीमागे उभे राहून ही चिमणी पाडण्यासाठी सगळेजण जनआंदोलन सुरुवात करावी, ही माझी इच्छा आहे.
आत्ताच मिटिंगमध्ये सांगण्यात आलं की एक जन आंदोलन आम्ही हाती घेतो आहे, ज्या जन आंदोलनातून दस्तूर खुद्द कलेक्टरना, जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही घेराव घालू, आमच्या मागण्यासाठीचे निवेदन देऊ, असं सध्याला या मिटिंगमधनं सूर पुढे येतोय. माझ्यासोबत सोशल मीडियावर गाजणारे पुणेरी सोलापूरकर योगीन गुर्जर सर आहेत. गुर्जरजी, काय सांगाल?
नमस्कार, मी योगीन गुर्जर अर्थात पुणेरी सोलापूरकर. आपण सर्वजण जाणता की गेली अनेक वर्ष अनधिकृत चिमणी हा विषय गाजतोय, ज्याला सुप्रीम कोर्टानी, हायकोर्टानी आणि सरकारच्या सर्व एजन्सींनी, सर्व खात्यांनी अनधिकृत ठरवलेली आहे. ती चिमणी अजूनसुद्धा उडत नाही आहे, उडता उडत नाही आहे, ती जागेवरतीच आहे. आणि त्यामध्येच आता साखर कारखान्याच्या, श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकासुद्धा जवळ आलेल्या आहेत. तर याच्यामध्ये सर्व आजी माजी पाजी, सर्व आमदार, खासदार, नगरसेवक याच्यावरती लक्ष ठेवून आहेत. याच्यामध्ये आपले व्यक्ती निवडून आणण्यासाठी, आपलं पॅनल निवडून आणण्यासाठी प्रयत्न करत आहेत, पण कुणीही ह्या अनधिकृत बेकायदेशीर चिमणीच्या बाबत बोलत नाही आहे. म्हणूनच काल मी एक कविता रचली होती, आली आली चिमणपुऱ्याची निवडणूक आली म्हणून. तर ही अनधिकृत बेकायदेशीर चिमणी पाडायची तर पाडावी तर लागणारच आहे, पण आमचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना मात्र ह्याची काहीही चाड नाही आहे असं खेदानी म्हणावं लागतं आहे. कारण संपूर्ण सोलापूरचा विकास हा अधोगतीकडे चाललेला आहे. प्रत्येक शहराचा विकास, अगदी लहान सहान गावंसुद्धा आज पुढारलेली होत आहेत, पण आमचं सोलापूर एक दुर्दैवानी एक भकास शहराच्या दिशेने वाटचाल चालू आहे. तर ही कुठेतरी घसरण थांबवायचं विडा सोलापूर विकास मंचाच्या माध्यमातून आम्ही हाती घेतलेला आहे आणि कितीही जरी कष्ट झाले तरी आम्ही याच्यामध्ये यशस्वी होऊ, हाच आमचा एक आशावाद आहे. धन्यवाद.
वैद्य साहेब, आत्ता एक मीटिंग झालेली आहे. तुम्ही नेहमी आपल्या नेमक्या आणि शेलक्या भाषेमध्ये आपलं मत मांडत असता. विमानसेवेबद्दल आपलं मत काय?
विमानसेवेबद्दल मत काय द्यायची आवश्यकता नाही, ती सुरू झालीच पाहिजे. म्हणजे याच्याशिवाय काही वेगळं मत असायची आवश्यकता नाही, कारण पण नाही. काडादी कुटुंबाला सोलापुरामध्ये एक इभरत होती, इज्जत होती, त्या कुटुंबाबद्दल एक सार्वत्रिक प्रेम होतं. आणि आत्ता असं दिसतंय की या कुटुंबांवरचं प्रेम कमी करण्याचं काम त्याच कुटुंबातील सदस्य धर्मराज काडादी हे करतात. कारण सर्व बाजूनी बेकायदेशीर वागणुकीनं या चिमणीला संरक्षण दिलं जात आहे आणि हे संरक्षण प्रशासनाच्या तळापासून अगदी मुख्यमंत्र्याच्या दालनापर्यंत सगळ्या क्षेत्रातनं देण्याचा प्रयत्न होतो आहे. पण या सगळ्या प्रकरणामध्ये आजपर्यंत कारखान्याची जी अब्रू गेलेली होती त्याबरोबर कार्डादी घराण्याची पण अब्रू आता राहिलेली नाही आहे असं म्हटलं पाहिजे. चिमणी पडणार याबाबत दुमत असायचं कारण नाही, वेळेची वाट पाहतोय. कोर्टाच्या कागदपत्राच्या आधारे किती जरी आपली अब्रू झाकायचा प्रयत्न काडादींनी केला तर ती अब्रू गेलेली आहे आणि ते उघडे पडणार आहेत याबद्दल दुमत असायचं कारण नाही.
सोलापूर डेव्हलपमेंट फोरम म्हणजेच सोलापूर विकास मंचच्या पदाधिकारी वेळोवेळी विमानसेवेसाठी आग्रही असणारे, त्याचबरोबर चिमणी पडावी यासाठी सातत्याने प्रयत्न करणारे सर्व विविध क्षेत्रातील वेगवेगळ्या क्षेत्रातील ही सगळी दिग्गज मंडळी इथे एकत्र आलेत. त्यांना या समाज कल्याण केंद्रातील हॉलसाठी या कार्यक्रमासाठी त्यांना परवानगी दिली नाही, त्यामुळे सर्वांनी इथंच कार्यक्रम केला आहे. म्हणजे मीटिंग आत्ता झाली. सर, शाहसाहेब, नेमकं काय झालं आत्ता मीटिंगमध्ये आणि निर्णय काय झाला?
आम्ही हॉलचं बुकिंग केलं असतानासुद्धा प्रशासनाच्या आदेशाप्रमाणे आम्हाला इथे सभा घेण्यास परवानगी देण्यात आली नाही. त्याचा सर्वप्रथम आम्ही सोलापूर विकास मंचतर्फे जाहीर निषेध करतो. सोलापूर विकास मंच मागील 1.5 वर्षापासून सोलापूरची विमानसेवा चालू करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. अनेक संस्थेचा, लोकांचा, कॉर्पोरेट्सचा आम्हाला पाठिंबा आहे. ते सर्वांचं म्हणणं असं आहे की सोलापूरचा विकास विमानसेवाशिवाय होणार नाही. विमानसेवा चालू झाली तरच सोलापूरचा विकास होईल. IT क्षेत्रातले आपले साधारणपणे 3000 विद्यार्थी दरवर्षी सोलापूर सोडून त्यांना कॅम्पसमधनं सिलेक्शन होतं म्हणून ते गाव सोडून जातात. आम्ही म्हणतो की 3000 पोरं फक्त इंजिनियर गेले तर 3000 घरं, त्यांचे कुटुंब उद्ध्वस्त झाली. सोलापूर जिल्ह्यातनं जर 3000 इंजिनियर दरवर्षी जात असतील, हे फक्त मी इंजिनियर्सचं बोलतो आहे, इतर जे पदवीधर माणसं आहेत ते सुद्धा नोकरी सोडून जात आहेत. आपल्याकडं नोकरी उपलब्ध नाही आहे. 2 कोटी नोकरी देणारे आजसुद्धा नोकऱ्या कमी होत चाललेल्या आहेत. तर त्याच्या हिशोबाने विमानसेवा चालू झाली तर इथं नवीन उद्योग येतील, नवीन कंपन्या येतील, आपल्या इथलं फळ फळावळ इथनं एक्सपोर्ट होईल आणि मोठं मार्केट मिळेल. आजसुद्धा किसान रेल्वेमध्ये सोलापुरात विभाग सर्वात हायेस्ट इन्कमवाला आहे, म्हणून आपल्याकडं एकतर उत्पादन जास्त आहे, आपल्याकडं टॉवेल आहे, चादर आहे, नेपकिन आहे, त्याचंसुद्धा भल्या मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट होऊ शकतं. ह्या सगळ्या दृष्टिकोनातून आजूबाजूच्या गावची विमानसेवा चालू झाली, पण आपली दुर्भाग्यपूर्ण आम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडून दिलेले नेते आज बेळात जाऊन बसलेले आहेत, कोणी पुढे यायला तयार नाही. आम्ही सगळ्या पक्षाबद्दल बोलतो आहे, कुठल्या एका पक्षाबद्दलची आमचं घेणं देणं नाही आहे. आणि कारखाना कुठल्याही परिस्थितीत चालू राहणार आहे, कुठल्याही शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही आहे. त्यांना जो पहिला 5000 टन गळिताचं जे लायसन्स होतं ते बाधित आहे. वाढीव त्यांनी जे 2500 टनचं मागितलं, म्हणजे एकूण 7500 टनचं त्यांनी जे लायसन्स मागितलं होतं व को जनरेशनची चिमणीसाठी ते लायसन्स मागितलं होतं, त्याला पहिला सुरुवातीला कॉर्पोरेशननी त्यांना परमिशन दिली, कंडिशनल दिली की इतर सर्व परवाने आल्यानंतरच तुम्हाला पक्कं लायसन्स मिळेल. तर त्यांनी इतर कुठलेही परवाने घेतले नाही, एअरपोर्ट ऑथॉरिटीचे घेतलेले नाही, DGCAचे घेतलेले नाही आहे. 2017ला ज्यावेळेला हायकोर्टाचा निकाल आला त्यानंतर त्यामध्ये स्पष्ट लिहिलं होतं की ताबडतोब चिमणी डिमॉलिश करा. त्यावेळचे कलेक्टर भोसले साहेब तिथं गेले असताना त्यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला सरकारी अधिकाऱ्यांवर. तिथं 500 लोक जसं यावेळेला बायका पोरांना पुढं गेलं त्यावेळेला सुद्धा बायका पोरांना पुढं केलं होतं. ही लाजीरवाणी गोष्ट आहे की कुठल्या एका अनधिकृत काम करायला गोरगरिबाच्या तुम्ही लगेच झोपड्या पाडता, त्यांचे दुकानं पाडता, त्यांच्या टपऱ्या पाडता आणि धनदांडग्याचं तुम्ही तसं सोडता. हा कुठला न्याय जनसामान्यामध्ये?
आता सध्याला स्टेप काय असणार आहे?
आता सध्याचं स्टेप परिस्थिती अशी आहे की कुठल्याही परिस्थितीत हे चिमणी पाडावीच लागेल. एकीकडं पंतप्रधान या सुप्रीम कोर्टाच्या निकालावर राम मंदिर बांधतात, त्या सुप्रीम कोर्टाच्या निकालावर इथं सोलापुरात केराची टोपली प्रशासन दाखवत आहे, ह्याचासुद्धा आम्ही निषेध करतो. हे एकदमच खेदजनक आहे. सरकार त्यांचं आहे, महानगरपालिका त्यांची आहे, त्यांचे सगळे आमदार इथं आहेत, त्यांचे खासदार इथं आहेत, तरीसुद्धा पंतप्रधानांच्या या उड्डाण योजनेला ते मातीमोल करत आहेत, ह्याचासुद्धा आम्ही निषेध करतो आहे. आम्ही एक खासदाराला प्रश्न विचारला तर खासदार म्हटले मी लोकसभेमध्ये बोलणार आहे आणि लोकसभेचं चित्रीकरण ज्यावेळेला आम्ही पाहिलं तर आम्हाला दुःख वाटलं. ते तोंडात बोट घालून गप बसले होते. एक बाई बोलत होती, खासदार बाई, पण आपले खासदार गप्प तोंड मूग गिळून गप बसले होते. सोलापूरच्या विकासासाठी निवडून आलेले लोक जर असं करत असतील तर सोलापूरचा विकास कसा होईल, सोलापूरचा युवक इथं कसं राहील? आता यापुढचं ॲक्शन प्लॅन आम्ही आता सगळ्यांचे मतं घेतलेले आहेत. यापुढचं ॲक्शन प्लॅन पहिला एकदा खासदाराला घेराव करायचा आणि आमचे खतीब वकील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे प्रशासकीय दबाव वाढवायचं की न्यायालयीन निकालाची अंमलबजावणी तुम्ही कधी करताय, कुठल्याच प्रकारचा स्टे मिळाला नाही. ह्याच्या पुढचे टप्पे होत जाईल. साधारणपणे 250 मेंबर आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर आहेत. आम्ही ताबडतोब मेसेज देऊ, त्या सगळे लोक त्यावेळेला येतील आणि आम्ही प्रशासनावर दबाव आणून आम्ही हे निश्चितच विमानसेवा चालू करू. चिमणीची फक्त उंची कमी करायची आहे, चिमणी संपूर्ण पाडा असं तुझं म्हणलं नाही, पण महानगरपालिकेने टेंडर असं काढलं आहे की संपूर्ण प्लान अनधिकृत आहे म्हणून ते आम्ही पाडणार आहेत. आम्हाला कारखान्याशी अजूनसुद्धा सांगतो की घेणं देणं नाही आहे, शेतकऱ्याच्या बाजूनेच आम्ही लढत आहोत. सभासदाचं नुकसान करणारे चेअरमन आहेत. सभासदाचं नुकसान कशामुळं केलं की कारखाना सभासदाच्या मालकीचा आहे आणि त्या कारखान्याच्या न विचारता परवानगी न घेता 250 कोटी रुपयाचा तुम्ही प्लांट उभा केलेला आहे आणि तो इल्लीगल प्लांट सरकार म्हणते, कॉर्पोरेशन म्हणते, कलेक्टर म्हणतात, जिल्हा प्रशासन म्हणतं, मंत्रालय म्हणते, सगळ्यांचे एवढं डाव आले असता सुद्धा ती वाचवण्याचा प्रयत्न, केविलवाणा प्रयत्न चालू आहे, त्याचासुद्धा आम्ही निषेध करतो. निश्चितच सोलापूरची विमानसेवा चालू होईल असं विकास मंचतर्फे मी एक साधा सदस्य ग्वाही देतो. धन्यवाद.
सोलापूर.